नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर गुलालासाठी कंटिन्यू संघर्ष करत आहे. पण मित्रांनो, हा संघर्ष खूप दिवसाचा नसून नक्कीच आता येणाऱ्या आगामी मैदानात हा बकासुरचा गुलालाचा संघर्ष शंभर टक्के संपणार आहे. अखंड महाराष्ट्राचं प्रेम, जनतेचं प्रेम त्याच्यासोबत कायम आहे. त्यामुळे नक्कीच हा संघर्ष आपल्याला या आगामी येण्या येणाऱ्या मैदानात संपणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाबाई, त्याचबरोबर आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर किती दिवस आरामावर असणार आहे, कोणत्या मैदानात पळेल, याचा संपूर्ण आढावा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आपण सर्वप्रथम तेजाबाईबद्दलचे अपडेट सांगणार आहे. तेजाबाई या वर्षीचा दोन नंबरचा हिंदकेसरीचा मानकरी आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला तेजा पंचवीस तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, हे मैदान पंचवीस तारखेला मौजे चोराडे येथे आहे आणि या चोराडे मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका तेजा शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला एका चोराडीच्या मैदानामध्ये. हे चोराडचं मैदान एक दुसरा एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानात आपल्याला तेजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो एका गुलालासाठी आपल्याला शंभर टक्के चोराडे मैदानामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. कारण की पंचवीस तारखेला मैदान आहे चोराडचं आणि चोराडची फाटी बकासूरसाठी लकी आहे. त्यामुळं बकासूर या मैदानात येण्याची दाट शक्यता आहे. या मैदानात बक्षीस पण प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय एक्कावन्न, तृतीय एक तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम पंधरा आणि सहावं पंचम पंधरा, सहावं अकरा आणि सातवं सात हजार रुपये अशी या मैदानाचे बश बक्षीस रचना आहे. या मैदानात क्वार्टर फायनल आहे. प्रथम क्रमांक पाच हजार अशी या क्वार्टर फायनलची बक्षीस आहेत. आणि या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पण पाळण्याची शक्यता आहे आणि तेजा देखील शंभर टक्के या मैदानात पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरीला बकासूरला नक्कीच सर्वांचा आशीर्वाद असावा आणि बकासूर आपल्याला नक्कीच गुलालत येत्या मैदानात दिसावा अशा आपण नक्कीच सर्वांनी प्रार्थना करूया. धन्यवाद मित्रांनो.